Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
हॅलो, नमस्कार सर.
बोला की साहेब. नमस्कार.
हां सर, अजून आंदोलन चालूच आहे तुमचं, आत्ता मी बघितलो.
हां,
हां, तर काय तुमचे न- अजून परिपूर्ण तुम्हाला काय काय तिथं प्रोटोकॉलच्या हिशोबानं तुम्हाला अजून काय काय मागण्या आहेत तुमचे?
मागण्या डॉक्टर तर परमनंट डॉक्टर आम्हाला पाहिजे होता. आता परमनंट डॉक्टर दिला आहे आम्हाला आता, परंतु इथं कर्मचारी इथं या दवाखान्यात ऑपरेशन थिएटर बऱ्याच मागण्या आहेत. ऑपरेशन थिएटर इथं ऑपरेशन झाले पाहिजे.
बर.
मोठा मोठी पेशंट, ही बारकी पेशंट आहे, पंधरा गावची लोक येतात इथं.
हं.
अजून मागण्या बऱ्याच आहेत. इथं कर्मचाऱ्यांनी राहायला आलं पाहिजे, त्या डॉक्टरनी इथं राहायला आलं पाहिजे. चार पाच कोटी रुपये खर्चून तिथं बिल्डिंग बांधल्या त्या, मग ते कशाला बांधल्या त्या? का त्या शेळ्या कोंडावर घ्या आम्ही नेऊन तिथं.
हां. सर, आता आपले विश्व ट्वेंटी फोर न्यूजची बातमीची दखल घेऊन किती डॉक्टर तिथं उपस्थित आहेत परमनंट?
आता परमनंट डॉक्टर तर आज आलेत, आता कर्मचारी सगळे आलेले आहेत, परंतु आमची मागणी आहे तर त्यांनी राहायला यायला पाहिजे.
बर.
आणि दुसरी गोष्ट, त्या दवाखान्यात ऑपरेशन थिएटर सुरू व्हायला पाहिजे.
बर. बर.
अशा सुविधा तिथं आम्हाला मिळल्या पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. जी चिंटी पूर्ण बातमी दावली, परंतु डॉक्टर मिळाला, पण ह्या बाकीच्या गोष्टीचं काय होणार आहे आमच्या?
हां. बर, म्हणजे विश्व ट्वेंटी फोर न्यूज बातमी लावल्यामुळं डॉक्टर तिथं उपस्थित आहे पण परमनंट नाही आहे असं तुमचं म्हणणं आहे.
डॉ डॉक्टर तिथं राहायला आलं पाहिजे. डॉक्टर आज उपलब्ध झाला, ती डॉक्टर जाऊन येऊन करणार दीडशे किलोमीटरवरून.
बर. बर, तर तो तुमचं आंदोलन आता जोपर्यंत डॉक्टर तिथं परमनंट येणार नाहीत, सगळ्या सुविधा मिळणार नाहीत, तोपर्यंत तुमचं सविस्तर पूर्ण सांगा मला काय आहे पूर्ण.
आमचं आंदोलन जोपर्यंत माझ्या मागण्या पूर्ण आहे होत नाही तोपर्यंत माझं आंदोलन सुरू राहणार.
हा. हा.
आज मी काय केलं तर आपल्या सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्या पीएला फोन लावला होता मी आज.
हा. बर.
अभिजित काळे म्हणून त्यांची पी ए आहेत, त्यांना फोन लावला.
बर.
त्यांना फोन लावल्यावर म्हणलं आम्हाला पालकमंत्री साहेब गोरे साहेबांशी बोलायचं आहे म्हणलं.
बर.
त्यांनी लगेच उत्तर, त्यांनी उडवाउडवीचे उत्तर दिले, मी साहेबासोबत नाही, मी इकडं जाय, मी तिकडं जाय. त्यांच्या व्हॉट्सअपला मी सर्व आंदोलन केलेलं, तुमच्या चॅनलच्या बातम्या, वर्तमानपत्राच्या बातम्या सगळं त्यांना पाठवलं मी.
बर.
परंतु त्यांचं बोलण्यात त्यांनी सांगायला पाहिजे मी पालकमंत्री साहेबाच्या कानावर घालतो किंवा तिथल्या अधिकाऱ्याला फोन करतो.
बर. बर.
असलं कुठलंच काय बोलणं, असले पे हे आमच्या पगाराची पे आहेत. ते काय याला पालकमंत्री पगार देत नाही पेला, आमची आम्ही पगार देतो त्याला.
बर. हम्म.
जनतेच्या पैशातनं पगार जाते म्हणजे आमचाच पैसा आहे त्याला.
बरोबर.
पालकमंत्री काय घरचं पैसे देते का त्याला? नाही देत.
बर.
मग ह्या असल्या पेयाने असल्या पेयाला पालकमंत्र्यांनी ठोणी ना हाकलून लावावं.
बर.
आणि पालकमंत्र्याला माझा इशारा आहे, पंधरा ऑगस्टला त्यांनी झेंडा फडकावायला कसं सोलापुरात येते तर ही पण मी बघणार आहे.
बर म्हणजे
असे सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत ते, आमचे पालक आहेत. सोलापूर जिल्ह्यात काय चाललंय त्यांना माहीत नको का?
हो. बरोबर.
वर्तमानपत्र वाचत नाहीत का? बातम्या बघत नाहीत का?
बरोबर. बरोबर.
आज सकाळचं मोठा प त्या पेपरला बातमी आहे, ती का वाचत नाहीत का ती? त्यांचे पेयाचं काम नाही कुठं.
बर.
आपल्या जिल्ह्यात सोला सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, आपल्या जिल्ह्यात काय चाललंय प्रत्येक बातमी त्यांना माहीत पाहिजे.
बर.
बरोबर आहे का नाही साहेब? चुकीचं आमचं काय?
बरोबर बरोबर.
मग अशा अशा पालकमंत्र्याला झेंडा फड फडकावाचा नैतिक अधिकार मी तर म्हणतो मुळीच नाही.
आता
जिल्ह्यातली जनता सुरक्षित नाही, आरोग्य सुरक्षित नाही लोकांचं, आणि अशा पालकमंत्र्याला झेंडा फडकावाचा कुठला अधिकार आहे? अजिबात नाही माझ्या म्हणण्यानंतर.
बरं, म्हणजे आता तुम्ही पालकमंत्र्याला पंधरा ऑगस्टचा झेंडा फडकव फडकवायला देणार नाही.
फडकवू देणारच नाही. माझ्यावर भले गुन्हे दाखल होऊ द्या, जनतेच्या कामासाठी मी आंदोलनाला बसलो. या आंदोलनाची दखल घ्यायला नको होती का?
बरोबर.
पालकमंत्र्यांनी इथे फोन करायला पाहिजे होता तात्काळ.
बरोबर आहे. बरोबर.
तात्काळ फोन करून तिथं आरोग्य मंत्री काय करतात त्यांना बोलायला पाहिजे होतं त्यांनी, पालकमंत्र्यांनी.
हम्म.
आरोग्यमंत्र्याच्या कानावर गोष्ट घालायची. आरोग्यमंत्री जिल्हाधिकाऱ्याला बोलले असते, जिल्हाधिकारी वैद्यकीय अधिकाऱ्याला बोलले असते. बरोबर आहे का चुकीचं आहे?
बरोबर आहे, बरोबर.
मग अशा पालकमंत्र्याला अशा पालकमंत्र्याला पंधरा ऑगस्टला झेंडा फडकावाचा कुठलाही नैतिक अधिकार सोलापूर जिल्ह्यातला तर नाही.
आता हं, हं. आता तुमचे मी बाईट बघितली, तर ते बाईट बघून मी स्वतः सोलापूरच्या पालकमंत्र्याला कॉल केलो, तर त्यांचे पी ए उचलतात, तर त्यांनी म्हणतात आता दहा मिनिटांनी कॉल बॅक करतो, प्रवासात आहेत म्हणून म्हणतात. तर मी दोन वेळा कॉल केलो, तर तिने म्हटले की दहा मिनिटात कॉल बॅक करतो. आता बघू काय होतंय.
आता हे ह्याच्या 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 ह्याच्यावरनं जर विचार करा, चौथा स्तंभ चौथा स्तंभ असलेल्या पत्रकाराला जर ते असे करत असतील, सामान्य नागरिकाचं काय करत असतील ते बघा ना, त्यांची किती मजुरी आहे त्या पेयची.
तर बरोबर आहे, बरोबर. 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 बरोबर आहे, बरोबर. मी बोललो की मी बोललो मी बोललो की त्या मी जे गोरे साहेब आपले जे पालकमंत्री आहेत, मी त्यांच्या पी ला बोललो, एक पत्रकाराचा तुम्ही कॉल तिला देत नाही तर सामान्य नागरिकांचा तुम्ही कॉल किती देता सर, आणि सामान्य नागरिकांचे सेवा किती करता, हे मी प्रश्न विचारलेला आहे त्यांना, पी ला त्यांच्या.
मग
आता बघू आपल्याला दहा मिनिटात त्यांचा कॉल येतोय नाही येतोय.
ही ही आम मंत्र्यापेक्षा या पेयचीच मजुरी जास्त असते. सगळ्याच पेयची अशी मजुरी असायची.
हो हो.
ह्यांना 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 काय वाटतंय, पालकमंत्री पगार देत यार, पालकमंत्री तुम्हाला पगार देत नाही, आमची जनतेच्या पैशातून तुम्हाला पगार मिळते, ह्याचं बी भान राखा म्हणावं त्यांना.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
का चुकीचं आहे? पगार कोण देत आहे त्यांना?
नाही नाही, बरोबर, सामान्य नागरिकच.
ड्रायव्हर ड्रायव्हरचा पगार आम्ही देतोय, फोनचा पगार, फोनचा यांचा रिचार्ज आम्ही देतोय, कुठं जायचं म्हणलं तर ह्यांना राहायची सोय आमच्याच पैशात नाही.
होय. होय.
एसटीनं जावा, विमानानं जावा, बसनं जावा, त्याच्या गाडीत डिझेल सुद्धा आमच्याच पैशाचं आहे म्हणावं त्याला.
बरोबर. अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर.
हां, आणि तुम्ही असं जनतेच्या तुम्हाला पालकमंत्री म्हणजे पालक म्हणतो आम्ही, सोलापूर जिल्ह्याचं पालक तत्व सांभाळायचं काम त्यांचं आहे आणि महत्त्व त्यांनी आरो आरोग्याला तर जास्त दिलं पाहिजे, हे माझं म्हणणं आहे.
होय. बरोबर आहे, बरोबर आहे.
आज जनतेच्या जीवाशी खेळायला लागलाय पालकमंत्री असं म्हणायला वावगं ठरणार नाही आता.
होय. आता जर तिथल्या पंधरा गावाच्या रहिवासी नागरिकाला जर काय झालं तर तुम्ही तिथली कुणाला दोषी धरणार आता तुम्ही?
याला मी तर म्हणतो पालकमंत्र्याला दोषी धरलं पाहिजे, माझं मत आहे.
बरं, म्हणजे सोलापूरचे पालिक पालकमंत्री असल्याच्या नात्याने त्यांचे कर्तव्य आहे तिथे येणं, बघणं, काय आहे काय नाही. एक साधा साधा एखादा फोन तर लावायला पाहिजे.
अहो इथं ना बी इथं ना बी इथं ना बी उद्या आरोग्यमंत्र्याला सांगून आरोग्यमंत्री जिल्हाधिकाऱ्याला सांगायला पाहिजे, जिल्हाधिकाऱ्यांनी आरोग्य विभागाला तातडीनं सांगायला पाहिजे, तिथे जाऊन काय समस्या आहे त्या सोडवा.
हम्म.
आज माणूस उन्हातान्हात चार दिवस झालं बसलोय, आम्हाला काही काम धंदा नाही का?
हम्म.
हा, घरात लेकरं बाळं शेतातलं काम सोडायचं आणि तिथं आंदोलनात बसायचं आणि ह्यांनी पालकमंत्र्यांनी मजा मारत बसायचं, ही कुठली पद्धत आहे महाराष्ट्रात लावली आहे भाजपवाल्यांनी?
बरोबर आहे. हो, बरोबर.
नुसतं जनतेचा पुळका आणते ते उगा. काय ह्यांना जनतेचं देणं घेणं नाही, ह्यांना ह्यांना फक्त प्रतिष्ठा पाहिजे ह्यांना, आणि ह्यांना कुठलं तर पुढारी फोडायचं हे करायचं, एवढं काम सांगा या गोऱ्या साहेबाला. तर ह्याला फोडलं आणि त्याला फोडलं, झाला तीर मारला म्हणा तू.
हो
अरे जनतेची कामं कर म्हणा आधी पालकमंत्र्याला.
हो.
आम्हाला असा पालकमंत्री सोलापुरात येऊ सुद्धा देऊन लागतंय.
बर, आता तिथं प्राथमिक आरोग्य हॉस्पिटलमध्ये आपल्या बातमीची दखल घेत तिथं तुम्हाला ते तिथल्या अधिकाऱ्यांनी तुम्हाला काय आश्वासन दिले होते आतापर्यंत? आता आपल्या बातमीची दखल घेऊन तिथं दोन एक दोन काय डॉक्टर तिथं उपस्थित आहेत, पण तिथं स्थानिक राहायला नाहीये, तर तिथल्या अधिकाऱ्यांनी तुम्हाला काय काय आश्वासन दिले होते?
आम्हाला तिथल्या अधिकाऱ्याने दिलंय आश्वासन, आम्हाला एक दोन दिवस वेळ द्या, आम्ही सर्व गोष्टी करतो असं त्यांनी मला तोंडी सांगितलंय. मी तोंडी त्यांचं ऐकत नाही, मला कागदावर पाहिजे साहेब. हे आज तोंडी बोलते तर उद्या हे निवडून गेल्यावर कुणाला बोला तुम्ही?
बर.
बरोबर आहे की.
ले लेखी स्वरूपात पाहिजे. तोंडी काय हो, आज तुम्ही म्हणताल मला आज दिल्लीचा मुख्यमंत्री करतो म्हणताल मला तुम्ही, तोंडी काय करायचं आहे मला? कागदावर पाहिजे मला, कागदावर पाहिजे.
होय होय की. शेवटी
त्यांनी लेखी द्यायला पाहिजे. चार दिवसात आम्ही सर्व डॉक्टर इथं राहणार, ऑपरेशन थिएटर सुरू करणार, सर्व इथं राहायला येऊ, असं तोंडी नको आहे मला, कागदावर दिलं पाहिजे त्यांनी. किती दिवसात पूर्ण करणार हे दिलं पाहिजे साहेब त्यांनी मला.
होय की. शेवटी तिथल्या शिरापूर मोहोळ तालुक्याचे पंधरा गावाचे नागरिकांची समस्या आहे, त्यामुळे तुम्ही लेखी मागता तिथं.
हो लेखी मला माझ्या भागातील प्रत्येक नागरिक, आज मला सांगा डॉक्टर तिथं आल्यामुळं शंभर ते दीडशे शंभर पेशंट तिथं आले, शंभर पेशंटनी उपचार घेतला.
हं. बरं. म्हणजे तिथले लोकांनी उपलब्ध
आज जर डॉक्टर नसते तर तिथे शंभर पेशंट उपचार घेतला असता का?
नाही नाही, अगदी बरोबर आहे तुमचं.
मग शंभर माणसं गोर गरीब जनता तिथं आली का नाही आज, त्यांना उपचार मिळाला का नाही व्यवस्थित? म्हणजे असं जर असं आधी तीन चार महिने झाले यांना सांगतोय मी, ह्याच्या आधी दहा पंधरा वीस लोकांची ओपीडी व्हायची साहेब.
बरोबर. बरं.
आज डॉक्टर कर्मचारी सगळं राहिल्यानंतर आज शंभर लोकांची ओपीडी झाली आमच्या हॉस्पिटलला.
बरं.
म्हणजे आंदोलन केल्यावरच ओपीडी होणार का?
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा,
शेवटी बातमी बघून हे हालचाली करणार असा अर्थ झाला इथं.
बात तुमची बातमी बघितल्यावर हालचाल करणार का? मग रोज तुम्ही बातमी दावाची हालचाल करणार का मग?
बरोबर आहे की. शेवटी हे असं सामान्य नागरिकचे जीवाशी खेळणं अधिकार नाही आहे.
हा, अहो अहो साहेब, असा असा जार आहे, त्या डॉक्टरनी तिथं राहणं असा जार आहे, शासनाचा जार आहे.
होय की.
मग ह्या ह्यांना कळत नाही का जार काय आहे, कुठं राहावं लागतंय, ही राहावं लागतंय.
बरोबर आहे की.
ह्यांच्या पगारी का काढल्या ह्यांनी? पगार काढायला नाही पाहिजे म्हणून राहायला आली असते का नसते इथं?
होय की. बरोबर आहे, अगदी बरोबर.
ह्यांना पगार काढते ती काढते ती, यांचं राहणारं घर बा भाडं सुद्धा काढते ती. म्हणजे सरकार जे आमची फसवणूक करायला लागली ती लोक.
होय की. होय.
एवढा वैताग आलाय बघा साहेब मला तर चार दिवस झाले तिथं बसून माझं मानसिक संतुलन बिघडायला लागले आता. आणि ते तुम्ही बातमी लावल्यामुळे तेवढा डॉक्टर तर आला आणि माझ्या शंभर लोकांवर चांगल्या पद्धतीनं उपचार तर झाला, त्यांना आरोग्याची सेवा तर मिळाली तुमच्या बातमीमुळं.
होय की. होय. होय की. होय की. नाही, आपण परत आपण प्रयत्न करू. मी आता मला दहा मिनिटात त्यांचा कॉलबॅक येईल किंवा नाही तर मी परत लावतो. तर आपण जेवढं होईल तेवढं आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण प्रयत्न करू, आपण जेवढं होईल तेवढं.
तुमचा पालक तुमचा तुम्हाला अजून बी सांगतो, मी लिहून देतो की तुमचा फोन आता उचलणार सुद्धा नाही ते ते बघा मी लिहून देतो.
बरं. पालक पालकमंत्री
एवढा एवढा त्यांची गेंड्याची कातडी झाली, त्यांची गेंड्याची कातडी झाली ते ते लोकांची.
बरं.
हां बघा तुम्ही लावून आता पुन्हा स्विच ऑफ येईल ना फोन आता.
बरं. तर म्हणजे होय की. म्हणजे त्या विषया त्या विषयानं आपल्या शिरापूर तालुका मोहोळ पंधरा गावाच्या नागरिकांची समस्या सोडवता येत नाही म्हणून तुम्ही पालकमंत्र्यांना झेंडा फडकवणार दे, द्या- देणार नाही तुम्ही, असं तुमचं ठामपणे म्हणणं आहे?
हां ठाम मत आहे, ठाम मत आहे, त्यांना झेंडा फडकावू देणार नाही, सोलापुरात तरी येऊ देणार नाही त्यांना. काय काम आहे त्यांचं सोलापुरात?
बर.
आमच्या काय आरोग्याची खेळायला येते का पालकमंत्री सोलापुरात? कळत नाही का? अहो एवढ्या बातम्या दावल्या तुम्ही वर्तमानपत्रात बातम्या, हे पी एस एनचं काम नाही. कुठे कुठल्या पेपरला काय आलंय काय नाही साहेबाबद्दल निरोप पोचवायचं काम नाही पी एस एनचं.
नाही, बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. आता तुम्ही जर तिथं झेंडा फडकवला देणार नाही म्हणून जर तुम्ही एकंदरीत तिथे गेला तर तुम्हाला ताबडतोब लगेच पोलीस प्रशासन धरतील, आत घालतील. तर तुम्हाला काय वाटतं, एक सामान्य नागरिकाला न्याय देण्यासाठी पालकमंत्रीला आपण फोन करतो तरी पण फोन रिसिव्ह करत नाहीत किंवा बोलत नाहीत नीट पद्धतीनं, तर त्यांचं काम बघणं आहे, तर आपण तिला सूचना देऊन सुद्धा तिने दखल घेत नाहीत आणि तिथं जाऊन जर आपण अडथळा करत असाल पालकमंत्रीला तर पोलीस प्रशासन तुम्हाला उचलून गाडीमध्ये घेऊन घालतात, नॉर्मल कलम लावून तुम्हाला परत काही नंतर सोडून देतात. तुम्हाला काय वाटतं, हे का असं नागरिकांनी मत देऊन तिला निवडून आलेलं आहे तर हे असं का वागणं?
आम्ही आम्हाला पोलीस प्रशासनानं जर असं केलं तर आम्हाला शिकवण महामानव डॉक्टर बाबासाहेबांचे, शिवछत्र शिवछत्रपतीचे, छत्रपतीने कसे गौरवेने कार्य केले तसे आम्हाला पण शेतकऱ्यांनी मला कसा पालकमंत्र्याला झेंडा न फडकू द्यायचा, पोलीस प्रशासनानं किती बी कंबर खसू द्या, आम्ही त्यांना कसं जाऊ ही पोलीस प्रशासनाला हातावर तुरी ठेवून जाऊ आम्ही त्यांच्या.
बराबर. हो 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 हो. आता आपल्याला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरने आपल्याला अधिकार दिलेला आहे, त्या अधिकारच्या नुसार तुम्ही आंदोलन करत आहे तरी सुद्धा पालकमंत्री दखल घेत नाहीत, त्यासाठी तुम्ही त्यांना पंधरा ऑगस्टला झेंडा फडकवण्यात देणार नाही, बरोबर?
नाही, शंभर टक्के फडकावू देणार नाही त्यांना.
ठीक आहे सर, धन्यवाद. आपले पुढे आपण नागरिकांची तिथल्या शिरापूर मोहोळ तालुका पंधरा गावाची तुम्ही जे काही तळागाळामधून तुम्ही नागरिकांची समस्या सोडवण्यासाठी तुम्ही काम करता त्यासाठी मी तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि अर्ध्या रात्री केव्हा पण फोन लावा, आमचं Vishwa twenty four news channel सह सगळे सोबत तुमच्या सोबत असतील. जे जे जिथं अन्याय होत आहे तिथं Vishwa twenty four news ठामपणे थांबतोय, मी तुम्हाला एवढं सांगतो. तर तुमच्या पुढच्या कामाच्या वाटचालीसाठी परत एकदा अभिनंदन देतो आणि परत एकदा तुम्ही प्रयत्न करत राहा.
धन्यवाद.
आपण पण विश्व ट्वेंटी फोर न्यूजच्या माध्यमातून तुमची बातमी सगळे प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे?
तुमच्या चॅनलला पण आमचा धन्यवाद साहेब. तुम्ही आमच्या एवढ्या समस्या जाणून घेता, एवढा वेळ काढून तुम्ही त्या दिवशी सत्तर किलोमीटरवरून येऊन आमची बातमी कव्हर केली, बातमी दावली, त्याच्याबद्दल अजून एकदा तुम्ही आमचे सतत आमच्या संपर्कात राहता म्हणून तुमच्या चॅनलचा अजून एकदा मी आमच्या मोहोळ तालुक्याच्या वतीनं खूप खूप आभारी आहे.
हो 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 ठीक आहे. धन्यवाद सर, धन्यवाद. विश्व ट्वेंटी फोर न्यूज मध्ये बोलण्यासाठी धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद,
हो हो.
धन्यवाद सर.